皆さん、お元気ですか？元気いっぱいでこの授業を聞いてくださいね。今日は漢字の勉強しましょう。漢字ですよね。漢字。その前に前の授業でやった漢字を復習しましょう。復習というのは練習です。一番最初はこの漢字の読み方をどうですか？どういうふうに読みますか？不安定。不安定ですね。正しいです。安定というのは stability。不安定というのは instability ですね。そうです。insecurity。この漢字はどういうふうに読みますか？通路。通路ですね。正しいです。通路というのはどういう意味ですか？バスとか電車の中で両手に何かあるんですか？席があるので、その間の道を通路というふうに言います。そうですね。ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ट्रेनमध्ये बसता किंवा बसमध्ये असेल तर बसच्या दोन्ही बाजूला काय असतात? सीट असतात. मध्ये जो रस्ता असतो ना की जिथून आपण ये जा करतो तर त्याला चुरो असं म्हणतात.わかりましたか？じゃあ3番は自由席。自由席म्हणजे काय? Non reserve seat. 自由席。自由म्हणजे फ्रीली. फ्रीली तुम्ही कुठल्याही सेकीवरती जाऊन बसा, त्याला जियू सेकी असं म्हणतात.その後は道路。道路म्हणजे रस्ता.道路。この漢字とこの漢字は窓側。窓側म्हणजे विंडो सीट.窓側。出席。そうですね。出席म्हणजे काय? अटेंडन्स. एखाद्या कार्यक्रमामध्ये सहभागी होणे, एखाद्या क्लासमध्ये तुम्ही अटेंडन्स आपण घेतो की नाही. सो出席しますम्हणजे मी क्लासला अटेंड राहणार आहे. わかりましたか皆さん？簡単ですよね。じゃあ今日の漢字はバス。バスについていろいろな漢字があるんです。その漢字は全部この授業で学びましょう。じゃあ始まりましょうか。一番最初は停。停です。停というのは stop。バス停というのは bus stop です。この漢字は停の漢字です。どういうふうに書きますか？一番最初は人偏ですよ。माणसाची गरज लागते की नाही? बस स्टॉपला माणसं जाऊन उभे राहतात, हो की नाही? ॲनिमल जाऊन उभे राहतात का बस स्टॉपला? आता बस येणार आहे, आता मी चढणार आहे बसमध्ये, नाही ना? सो निंबेन माणूस आला. त्यानंतर नाबेबुता काढायचा आहे. हा वरचा जो पार्ट आहे ना तो नाबेबुता. Then कुची, त्यानंतर आपल्याला काताकानामध्ये एक जे काढायचा आहे, जे काढायचा. सो ही तेईची कांजी आहे. बस तेई अशा पद्धतीने वापरलं जातं. सिंगल कांजी कुठेही येणार नाहीये, ती कांजी कुठल्या तरी शब्दाबरोबर नक्की येईल. ठीक आहे. सो तेईशा, तेई म्हणजे स्टॉप आणि शा म्हणजे कुरुमाची कांजी आहे. तेईशा म्हणजे काय, ज्या ठिकाणी गाड्या थांबतात त्याला म्हणतात तेईशा. ज्या ठिकाणी कार थांबतात, व्हेकल्स थांबतात त्याला तेईशा म्हणतात. पुढे कोण वाचेन हे सेंटेन्स? योंदे कुदासाय. खारेवा सुगिनो बासतेई दे कोशाशिमास. ठीक आहे, काय सांगितलंय म्हणजे उतरणार. ओरिरूची कांजी आहे आणि शाची कांजी. कोशाशिमास. खारेवा चुगिनो बासतेई दे कोशाशिमास. येते लक्षात? म्हणजेच तो पुढच्या बस स्टॉप वरती उतरणार आहे. बस तेई म्हणजे बस स्टॉप. वाकरीमाशिता का?じゃ次の漢字見てみましょう。この漢字はトトノエル。トトノエルम्हणजे अरेंजिंग अशी कांजी आहे. अरेंजमेंट आपण करतो, ऑर्गनाइज करतो, तर त्याच्यासाठी वापरली जाते. तोतोनो एरु. सेई ओनियोमी वा सेई देस. कांजीमध्ये काय केलंय माहितीये? पहा, कांजी खूप मोठी दिसतेय तुम्हाला. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा जो स्ट्रोक आहे तो काढायचा आहे. इची नि सान शी गो रोकू. ताबा म्हणतात हा, ताबा. ओके, त्यानंतर आपल्याला नाबेबुता काढायचा आहे. This is नाबेबुता. आणि त्यानंतर तादाशीचे स्ट्रोक आहेत. तादाशी म्हणजे काय? बरोबर, हो की नाही? सो तोतोनो एरू, तोतोनो एरू म्हणजे अरेंजिंग, अरेंजमेंट करणे. शब्द खूप महत्वाचा आहे. काय आहे, कोण वाचेल? हेयानो सेईरी, सेईरी ओ शिता हो गा ई देस यो. काय सांगितलंय? हेयानो सेईरी ओ शिता हो गा ई यो म्हणजे घरामधली सगळी व्यवस्थित टायडी म्हणजे काय, तुम्ही नीटनेटकं ठेवलेलं चांगलं. ता होगा ई म्हणजे एखादी गोष्ट केलेली चांगली असणे. सो तू तुझ्या रूमची स्वच्छता केलेली चांगली आहे किंवा नीटनेटकं ठेवलेलं कधीही चांगलं. येते लक्षात? सो सेईरी लक्षात ठेवा. सेईरी म्हणजे अरेंजमेंट आपण जी करतो, नीटनेटकेपणा करतो, त्यासाठी वापरला जातो. नंतर आहे सेईरी केन. केन म्हणजे बघणारे आपण कांजी, तिकिटाची कांजी आहे ती. सो सेईरी केन, सेईरी म्हणजे अरेंजमेंट आणि केन म्हणजे तिकीट. तुम्हाला माहिती आहे काही तिकीट असे असतात की ज्याच्यावरती नंबर असतात, 1 2 3 4. जर तुम्ही जपानच्या शियाक्शो मध्ये गेला तर तुम्हाला वेटिंग नंबर वरती असतात, म्हणजे वेटिंग नंबर असतात 1 2 3 4. सो तर नंबर तिकीट असतात ना, त्याला सेईरी केन असं म्हणतात. ठीक आहे. सो खूप इम्पॉर्टंट कांजी आहे सेईरी सेईतोन म्हणजे काय, नीटनेटकेपणा. त्सुगिनो कांजी वा केन. केन हा शब्द सुद्धा तुम्हाला भरपूर वेळा ऐकायला मिळेल. केन म्हणजे तिकीट. मग कोणकोणती तिकीट असतात? सो देस ने बसचं तिकीट असतं, देनशाचं तिकीट असतं, एईगा मूव्हीचं तिकीट असतं, हो की नाही? सो बघा कांजीचे पहिले शब्दार्थ बघून घेऊ आपण. पहिलं आहे चुशा केन. चुशा म्हणजे पार्किंग, केन म्हणजे तिकीट. पार्किंगचं जे तिकीट लागतं ना त्याला चुशा केन तो इमास. सोनो आतो वा खाईसुकेन. खाईसुकेन त्याला कम्प्युटर तिकीट असं म्हणतात. खाईसुकेन, खाई म्हणजे मावासूची कांजी. ओके, खाईसुकेन. त्यानंतर जोशाकेन. जोशाकेन, जो मधला जो हा आहे जो, त्याला नोरूची कांजी. ठीक आहे, म्हणजे चढणे, ट्रेन मध्ये असेल, बसमध्ये असेल, जोशा म्हणजे ट्रेन मध्ये चढणे, केन म्हणजे तिकीट, जोशा केन म्हणजे बोर्डिंग तिकीट. ठीक आहे, यासाठी वापरले जातं. सो केनचा अर्थ तुम्हाला कळलाय, तिकिटासाठी आहे. फक्त केन हा शब्द सेपरेट येणार नाही, तो कुठल्या तरी शब्दांबरोबर येणार आहे, कुठल्या तरी कांजी बरोबर येणार आहे. सो चुशा केन, खाईसू केन आणि जोशा केन ओबोयते ओयते कुदासाय. कांजी कशी काढायची पहा, इची नी सान शी गो आणि दुसरा जो स्ट्रोक आहे तो इथून घ्यायचा आहे, रोकू शिची आणि हची.簡単ですね。そう、こういうふうに覚えておいてください。1、2、3、4、5、6、7आणि 8 काताना अशा पद्धतीने ही कांजी काढतात. सो कांजी आहे केन, चुशा केन.次の漢字を見てみましょう。次の漢字は現れる。現れる。तुम्हाला हा सगळ्यांना माहिती आहे, फुरीगाणा आणि ओकुरी गाणा. रेरू हा ओकुरी गाणा आहे. ठीक आहे, एखादी कांजी तुम्हाला देताना याच्या पुढे जर फक्त रेरू लिहिलं तर तुम्हाला कळलं पाहिजे आरावा रेरू असं कांजी आहे. येते लक्षात? सो ॲपियर असा अर्थ होतो त्याचा. बघूयात आपण. कोनोकुसुरी नो किकिमे गा आरावारेता. काय सांगितलंय? कोनोकुसुरी नो किकिमे म्हणजे काय माहितीये, एखादं मेडिसिन तुम्ही घेतलं, डोकं दुखतंय माझं खूप जास्त, मी एक मेडिसिन घेतले, एक गोळी घेतली, टॅबलेट घेतली आणि ती घेतल्यानंतर मला लगेच फरक पडला. ठीक आहे, घेतल्यानंतर डोकं दुखायचं राहिलं, सो त्याला किकिमे म्हणतात, म्हणजे इफेक्ट होणं. सो कोनोकुसुरी नो किकिमे गा आरावारेता म्हणजे हे जे मेडिसिन आहे ना, तर याचा मला फरक जाणवला किंवा याच्यामुळे मला फरक पडला. येते लक्षात? सो ओबोयते ओयते कुदासाय. सनो अथवा गेंकिन.
गेंकिन. गेंकिन म्हणजे कॅश. ठीक आहे. गेंकिन दे हराते कुदासाय म्हणजे तुम्ही कॅशने पैसे पे करा. हराऊ म्हणजे पे करणे. गेंकिन. नंतर आहे ह्योगेन. ह्योगेन म्हणजे एक्सप्रेशन. ह्योगेन. ठीक आहे. सो खूप इम्पॉर्टंट कांजी आहे. आरावारेरू हा शब्द लक्षात ठेवा आणि हे सेंटेन्स तुम्ही लक्षात ठेवलं तरी चालेल. कोनो कुसुरीनो किकिमेगा आरावारेता आपण वापरू शकतो ना. डोकं दुखणं किंवा काही सर्दी खोकला वगैरे ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यासाठी आपण काही मेडिसिन घेतलं तर सोनो कुसुरीनो किकिमेगा आरावारेता म्हणजे ह्या कुसुरीमुळे मला फरक पडलेला आहे. ठीक आहे. कांजी कशी काढायची पहा. इची नी सान शी येस. त्याच्यानंतर मिरू काढायचा. मिरू खानतान देस ने. <laughs> गांबाते कुदासाय. सो अशा पद्धतीने कांजी आहे आरावा रेरू आणि गेन. कांजीला काय ओनियोमी आहे गेन. जा त्सुगिनो कांजी मिते मिमाशो. रियो कांजी आहे रियो कुनयोमी गा नाइन देस. इमी वा बोथ. बोथ असा अर्थ होतो. ठीक आहे. आणि याचाच वापर काउंटरसाठी पण होतो. जपानीज मध्ये जे जुने कॉइन होते तर त्याच्यासाठी काउंटर म्हणून वापरला जातो. ठीक आहे, रिओ. त्याच्यानंतर carriages, yes, counter for carriages साठी पण वापरला जातो रिओ म्हणून. बघूयात आपण, मी तुम्हाला सांगते. पहिलं आपण वाचूयात. कोनो बुन ओ योंदे कुदासाय. कोण वाचेल? कुणी वाचा. हा, शिकेनी合格したので、両親は非常に喜んだ。いいですね。काय सांगितलंय? शिकेन म्हणजे एक्झाम. गोखाकू शिता नो दे म्हणजे काय? पास झालो म्हणून रियोशिन वापरलंय. रियोशिन म्हणजे आई आणि वडील दोघही. ठीक आहे. हिजोनी योरोकोंदा. हिजोनी म्हणजे खूप खुश झाले. हिजोनी योरोकोंदा. Very good. So रियोशिन शब्द लक्षात ठेवा. रियोशिन म्हणजे पॅरेंट्स, आई आणि वडील. पुढे रियोशिन पॅरेंट. अशा अर्थाने खूप कांजी वापरली जाते ती. त्यानंतर जर तुम्हाला कुणी विचारलं जापनीज ओल्ड कॉइन जे असतात ना तर त्याला सुद्धा रिओ म्हणतात. ठीक आहे. जर तुम्ही एखादा एगा वगैरे पाहिला जापनीज आणि थोडासा फुरुई जर असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी पाहायला मिळतील. नाणी म्हणूयात आपण, नाणं. आपल्याकडे पण जुनी नाणी सापडतात पहा सोन्याची. सो त्याच्यासाठी पण म्हणजे तशीच नाणी जपानमध्ये पण सापडतात. सो त्यांना रिओ असं म्हणतात. कांजी कशी काढायची आहे? इची नी सान शी गो रोकू. कांजी आहे रिओ म्हणजे बोथ. सुगिनो कांजी वा कायरू नो कांजी देस. काएरू. कायरू म्हणजे काय माहितीये? चेंज, एक्सचेंज जे आपण करतो ना त्याच्यासाठी ही कांजी वापरली जाते. आणि ओमोशिरोई नो वा कोरे देस.
ही कशाची कांजी आहे माहितीये तुम्हाला? दोन कांजी देस का? ओत्तो, ओत्तो म्हणजे नवरा, हजबंड, त्याची कांजी आहे. ओमोशिरोई देस यो ने. आणि त्याच्यानंतर निची, सूर्य काढलाय. हजबंडची कांजी आहे दोन आणि सूर्याची कांजी आहे. कांजीचा अर्थ होतो एक्सचेंज करणे. ठीक आहे, काय लॉजिक असेल लावलेलं माहिती नाहीये, बट एक्सचेंज असा अर्थ होतो. बघूयात आपण. ओनियोमी वा नाईन देस, ओनियोमी नाहीये. इंदोनी रिको सुरु माए नी निहोन एन ओ इंदो दोरुनी रियोगाय शिते कुदासाय. काय सांगितले? रियोगाय, रियोगाय शिते कुदासाय. रियोगायरू म्हणजे काय करणं? एक्सचेंज करणं, म्हणजे एन आणि रुपीमध्ये. बघा, इंदोनी रिको सुरुमायनी, जर तुम्ही इंडियामध्ये प्रवासाला जाणार असाल तर निहोन एन, जपानची जी करन्सी आहे एन, ते कशामध्ये करायचंय? इंदो रुपीनी रियोगाय शिते कुदासाय, तुम्हाला ते इंडियन रुपीमध्ये एक्सचेंज करावे लागणार आहे. नंतर फुकू ओ किगायनासाय, फुकू ओ किगायनासाय सांगितलंय म्हणजे कपडे घाल. फुकू ओ किगायनासाय म्हणजे कपडे चेंज कर किंवा कपडे घाल असा अर्थ होतो. बेत्सुनो मोनो तो तोरी खायते कुदासाय. काय सांगितलं? बेत्सुनो मोनो. समजा तुम्ही एखादा शर्ट विकत घेतलाय आणि त्यानंतर असं झालं की साईज कमी झाली, सो तुम्ही परत त्या शॉपमध्ये जाता आणि सांगता की बेत्सुनो मोनो तो तोरी खायते कुदासाय, म्हणजे दुसरा एखादा द्या आणि हा घ्या असं साईज मध्ये. सो बेत्सुनो मोनो म्हणजे वेगळी गोष्ट आणि तोरी खायरू म्हणजे एक्सचेंज करणं. तर अशा पद्धतीने ही कांजी वापरली जाते. खूप इंटरेस्टिंग कांजी आहे, मस्त लिहून ठेवा. दोन ओत्तो आणि निची ही खायरूची कांजी होते, म्हणजे एक्सचेंज करणं. ओमोशिरोई देसु यो ने.次は優しい、優しいम्हणजे काइंड, दयाळू म्हणूयात आपण. यासाशी, तो माणूस खूप यासाशी आहे म्हणजेच काय, तो खूप दयाळू आहे, प्रामाणिक आहे, असे शब्द येऊ शकतात. सो निमबेन येणार कारण माणूस आहे ना यासाशी, निमबेन. त्याच्यानंतर पहा कसं काढायचंय, इची नी सान शी गो रोकु शिची हाची क्यू जुईची जुनी. आणि त्याच्यानंतर हे फुयू मध्ये काढतो ना तसे स्ट्रोक काढायचे. कांजी आहे यासाशी, यासाशी म्हणजे काइंड. ठीक आहे. सो पहा कांजीमध्ये तुम्हाला कळलं असेल कोकोरो आहे, कोकोरो आलाय.
ठीक आहे, कोकोरो म्हणजे हार्ट, यासाशी. बघा युसेनसेकी म्हणजे प्रायोरिटी सीट. प्रायोरिटी सीट असतात ना, देशामध्ये पण असतात, बसमध्ये पण असतात. सो आता आपण बसशी रिलेटेड सगळ्या कांजी बघणार आहे की बसमध्ये पण एका ठिकाणी प्रायोरिटी सीट असते. ठीक आहे, त्या ठिकाणी वयस्कर लोक असेल, प्रेग्नेंट लेडीज असेल, तर अशी लोक त्या ठिकाणी बसू शकतात. सो प्रायोरिटी सीटला काय म्हणतात? युसेनसेकी. लक्षात ठेवायचा खूप इम्पॉर्टंट शब्द आहे. नंतर आहे जोयू. जोयू ऍक्ट्रेस. ठीक आहे, जोयू का वापरले असेल यासाशीची कांजी बरं? मे बी ती मुलगी आहे म्हणून यासाशी का जोयू. लक्षात ठेवा, तुम्ही काही लॉजिक लावू शकता. ठीक आहे ना. सो ओमोशिरोई देसु यो ने कांजी बेंक्यो वा सुरू होदो ओमोशिरोई देसु. नंतर सुवारूची कांजी आहे. कोनो कांजी वा सुवारू नो कांजी देसु. सुवारू म्हणजे सीट, बसणे, आणि त्याला झा ओनयोमी वा झा देसु, इमी वा सीट. कशी कांजी आहे पहा. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला एवढे स्ट्रोक काढून घ्यायचे. नंतर काय करायचे, दोन हितो. ओके, त्यानंतर आपण काढणार आहोत इची, नी अँड सान. ठीक आहे, सो अशा पद्धतीने कांजी काढायचे. सॉरी, कांजी काढायचे. कांजी आहे सुवारू म्हणजे बसणे. एक शब्द खूप महत्वाचा आहे, झासेकी म्हणजे सीट. झासेकी, त्या दोन्हीही कांजी सेकीच्याच आहे, म्हणजे बसण्याच्याच आहेत, सीट असाच अर्थ होतो. ठीक आहे, झासेकी म्हणजे सीट. नंतर पुढचा एक शब्द आहे सेईझा. सेईझा म्हणजे जोड्याक साईन असतात ना आपल्या, त्याला म्हणतात सेईझा. आपण बघतो ना राशी, सो त्याच्यासाठी वापरला जातो सेईझा. एक सेंटेन्स आहे, कोण वाचेल? झुत्तो सेईझा. येस, झुत्तो सेईझा. जापनीज स्टाईल सिटिंग असतं ना की आपण पाय दोन्ही प्राणायाम वगैरे करायला आपण बसतो पहा. सो त्या पोज मध्ये जर तुम्ही बसलात तर ते जापनीज स्टाईल मध्ये सेईझा असं म्हणतात त्याला. सो काय सांगितलंय ते, ओशिते ताकारा आशी ओ शिबिरेता. शिबिरेता म्हणजे काय माहितीये, पायाला मुंग्या येतात पहा. सो त्याला म्हणतात शिबिरेरू. ठीक आहे, सो जुत्तो सेईझा शितेता कारा आशी ओ शिबिरेता. मी जुत्तो म्हणजे कंटिन्युअसली मी सेईझा करूनच बसलो होतो, त्याच्यामुळे काय झालंय, माझ्या पायाला आता मुंग्या आल्यात, शिबिरेरू झालाय माझा पाय. ओमोशिरोई देस नाही, किती छान आहे शिबिरेरू, आपण वापरतो की नाही डेली. सो त्याच्यामध्ये हा शब्द वापरत जाता. सो सुवारूची कांजी आपण बघितली, पुढची कांजी मानाबिमाशो.
ओरिरूची कांजी आहे. ओरिरू, जसं आपण एक शब्द बघितला होता कोशा म्हणजे ट्रेन मधून उतरणे, गाडीतून उतरणे. सो कोशा त्या कांजीचं ओनियोमी आहे को उ म्हणजे गेट ऑफ. ओरिरू किंवा फुरू वापरलं जातं. फुरू कशासाठी वापरलं जातं? सो देस ने आमेगा फुरिमास फुरू, त्यासाठी पाऊस पडणे, ह्यासाठी ही कांजी वापरली जाते. कांजीमध्ये सगळ्यात पहिला जो पार्ट आहे जो आपण बघितला होता को जातो आणि ओ जातो, लक्षात येतोय तुम्हाला? सो तो पार्ट आपण काढून घेऊयात. इच्छी सॉरी कांजीचे स्ट्रोक नीट बघूयात. काय करायचंय? इच नी सान शी गो रोकू, त्यानंतर शिची हाची क्यू जू. कांजी आहे ओरिरू. ओरिरू म्हणजे उतरणे, ठीक आहे, गेट ऑफ और फॉल, पडणे. आमेगा फुरू त्याच्यासाठी वापरली जाते. पहिला शब्द पहा कोशागुची म्हणजे एक्झिट. कोशागुची एक्झिट, जिथून बाहेर पडणार आहोत ते. नंतर इको म्हणजे आफ्टर. इको हा शब्द आपण N4 ला पाहिलाय. आता तुम्हाला त्या दोन्ही कांजी लक्षात ठेवायला सोप्या होतील. इको म्हणजे आफ्टर. Then आहे आमेगा फुत्तेइमास. सो देस ने आमेगा फुत्तेइमास म्हणजे काय? पाऊस पडत आहे. आमेगा फुत्तेइमास.簡単ですね皆さん。簡単ですよね。漢字の勉強は簡単です。練習しましょう。練習する前に今日は勉強した漢字の中でとても簡単漢字はどんな漢字ですか？कोणती कांजी सगळ्यात जास्त आवडली तुम्हाला? कुठली कांजी खूप सोपी वाटली? तेई, बस तेई मधला तेई सोपी आहे ना कांजी?そうですね。その後はフル。いいですね。フル。त्यानंतर यासाशी. यासाशी कोण असतं? माणूस असतो ना, यासाशी. ई देस ने. कोकोरो काढायचा न विसरता आणि यू, यासाशी ई. त्यानंतर कुठली कांजी आवडली अजून? भरपूर कांजी शिकलो. रिओ, रिओची कांजी पण आवडली. ई देस ने. रिओ म्हणजे बोथ या अर्थाने वापरली जाते. त्यानंतर अजून कांजी शिकली. बसमध्ये काय काय लागतं? सेकी, सुवारूची कांजी बघितली ना? ई देस ने. दोन हितो काढायचे. Very good. भरपूर कांजी तुम्हाला आठवलेले आहे. सो अशा पद्धतीने कांजीचा रेंशू झाल्या, KanjiTstudy करून झाल्यानंतर एका वहीवरती किती कांजी आठवतायत हे नक्की लिहून काढा. ठीक आहे, आता बघूयात आपण रेंशू.
よく頑張りました皆さん。खूप छान प्रयत्न केलाय तुम्ही. जर तुम्हाला असं वाटत असेल की अजून थोड्याशा कांजी डिफिकल्ट वाटताय तर काय करायचं, लेसन झाल्यानंतर जसं आपण घेतो की कुठली कांजी आठवते तुम्ही पण आठवा, ठीक आहे ना. 8च कांजी आहेत, 8 कांजी आठवायच्या, हो की नाही. सो कांजी गा झेंबू ओबोएरू मध्ये बेंक्यो शिते कुदासाय. सगळ्या कांजी आठवेपर्यंत काय करायचंय, बेंक्यो करायचंय. सो आजचा आपला हा फर्स्ट वीक जो वीक असतो त्याच्यामधला 6 लेसन आहे, 6 लेसन कंप्लीट झाले. एकूण आपल्या ज्या कांजी झाल्या असतील 6 लेसन मधल्या 52 समथिंग आहेत, तर त्या सगळ्या कांजी करून या नेक्स्ट लेक्चरला आपण प्रॉपर कांजीवरती टेस्ट घेणार आहे. वाकारिमाशिता का मिनासान, टेस्ट गारू नो दे ताकुसान बेंक्यो शिते कुदासाय. गांबाते कुदासाय.じゃあ次の授業で会いましょう。